तर मला फेसबुकवरून अर्निंग होते आणि यूट्यूबवरून पण अर्निंग होते आणि इंस्टाग्रामहून खूप सारे ब्रँडचे प्रमोशन्स येतात. इंस्टाग्रामहून एक क्लिअर करते की इंस्टाग्राम पेमेंट नाही देत, पण इंस्टाग्रामहून आपल्याला खूप जास्त प्रमोशन्स भेटतात. सपोर्ट करा, कारण ऑलरेडी जे रील्स बनवतात त्यांना खूप ट्रोल पण करतात. मग त्याच्यामुळं त्या फॅमिलीला तर फॅमिलीचा 100% सपोर्ट असला ना तर माणूस कुठेही जाऊ शकतो. माझी अर्निंग आत्ताच आहे, चांगली आहे अर्निंग.
साधारण अँड्रॉइड मोबाईल घेण्यापुरती किंवा आयफोन
माझ्याकडे आयफोन 16 Pro Max आहे.
घेण्यापुरती, प्रति महिन्याला घेण्यापुरती एवढी
आहे आहे.
अधिवेशन जे आहे ते वंजारी समाजाचं टिपटॉप प्लाझा Thane या ठिकाणी पार पडले ते आणि सुचिता चाटे मॅडम जे आहेत यांचा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. त्या रील्स बनवतात, टिकटॉक स्टार म्हणून देखील त्यांची ओळख आहे. ताई, किती जे काय 2-3 तुमचे प्लॅटफॉर्म आहेत त्याला किती सबस्क्रायबर वगैरे आहेत?
माझे इंस्टाग्रामला 1 मिलियन आहेत आणि यूट्यूबला 3 लाख सबस्क्रायबर आहेत. अजून पण खूप चालू आहे असं आणि खूप सपोर्ट पण आहे सगळ्यांचा. आणि जेही म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये ज्यांनाही आपलं करिअर बनवायचं आहे तर स्टार्टिंगला हार मानू नका, कारण असं वाटतं की लगेच एखादी व्हिडिओ व्हायरल जायला पाहिजे, असं नसतं. जेव्हा तुम्ही 100 व्हिडिओ बनवणार ना त्याच्यातली एक व्हायरल होईल. आणि फॅमिली खरंच सपोर्ट करायला पाहिजे, कारण माझी फॅमिली मला खूप सपोर्ट करते आणि जे पण मी कंटेंट बनवते ते माझे पूर्ण मम्मी कंटेंट सांगते. तर जितका फॅमिलीने सपोर्ट केला तितके तुम्ही पुढे जाऊ शकता. तर सगळ्या फॅमिलीसाठी, मम्मी पप्पांसाठी आहे की तुम्ही तुमच्या मुलांना जेही त्यांना करिअरमध्ये जायचं आहे त्या करिअरमध्ये तुम्ही त्यांना सपोर्ट करा, त्यांना त्यांच्या मागे उभे राहा.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर जे काही तुमचे फेसबुक प्लॅटफॉर्म असेल, यूट्यूब असेल, बाकी इंस्टाग्राम असेल, मात्र ह्या तिन्ही आय डीवरून किती अर्निंग वगैरे होते असं काही?
अर्निंग तर मला फेसबुकवरून अर्निंग होते आणि यूट्यूबवरून पण अर्निंग होते आणि इंस्टाग्रामहून खूप सारे ब्रँडचे प्रमोशन्स येतात. इंस्टाग्रामहून एक क्लिअर करते की इंस्टाग्राम पेमेंट नाही देत, पण इंस्टाग्रामहून आपल्याला खूप जास्त प्रमोशन्स भेटतात, आपल्याला अशी ओळख होते, कार्यक्रमात जायला हे भेटतं, मग ते सगळे इंस्टाग्रामवरून आपण अर्न करू शकतो.
आणखीन एक दुसरीकडं पाहिलं गेलं तर एखादी मुलगी किंवा मुलगा किंवा एखादी महिला कुटुंबातली रील्स बनवत असेल किंवा यूट्यूबवरती काम करत असेल तर घरच्याचा सपोर्ट वगैरे मिळत नाही, मात्र त्या कुटुंबासाठी एक तुझं सांगणं काय असतं?
कारण खूप सपोर्ट करा, कारण ऑलरेडी जे रील्स बनवतात त्यांना खूप ट्रोल पण करतात. तर त्या ट्रोलमध्ये जर तुम्ही तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट असला ना तर मग ते त्याच्यावर काहीच लक्ष जात नाही, कारण आपल्याला माहिती आहे जे आपल्या आजूबाजूचे लोक आहेत ते आपल्याला ओळखतात की आपण कसे आहेत. मग त्याच्यामुळं त्या फॅमिलीला तर फॅमिलीचा 100% सपोर्ट असला ना तर माणूस कुठेही जाऊ शकतो.
त्याच्यामध्ये कमेंट्सवरून देखील मोठे आपल्याला व्हिडिओ यूट्यूबरचे पाहायला मिळत आहेत, रील स्टारचे पाहायला मिळत आहेत, मात्र ज्यावेळेस कमेंट्स येतात चुकीच्या त्यावेळेस घरच्यांचा सपोर्ट कसा मिळतो?
माझ्या व्हिडिओला तर जास्त असे काही कमेंट नसतात, ते चांगलं आहे. आणि माझ्या घर जर एखादी कमेंट अशी असली ना तरी मी इग्नोर करते आणि डिलीट करून टाकते, कारण मला माहिती आहे मला अजून वरती जायचं आहे आणि ह्या एखाद्या कमेंटसाठी मी माझ्या आयुष्यात ते विचार करून आहे ना. आणि खूप सारे पॅरेंट्स आहेत की जे विचार करतात का घाण कमेंट येत आहेत, ते आता तुम्ही फेमस होणार, 10 लोकं वेगवेगळ्या विचाराचे असणार, तिथे 10 वेगवेगळे कमेंट येणारच, तर त्याला इग्नोर करायला पाहिजे.
याच्यामध्ये खरं पाहिलं जे गेलं तर जे महिला काम करतायत याच्यामध्ये कोणत्या कंटेंटवर त्यांनी व्हिडिओ वगैरे बनवला पाहिजे असं एक तुझं सांगणं वगैरे असणार आहे?
कंटेंट जे तुमच्या लाईफमध्ये डे टू डे लाईफमध्ये होतंय, फक्त तुम्ही तेही कंटेंट बनवला तर तुम्ही नक्कीच तुमचे ते व्हिडिओ व्हायरल होतील. कारण आजकाल लोकं फक्त रिलेट करतात. आता माझ्यासोबत हे झालं आणि मी जर रील्सवर बघितलं तर लगेच मी ते शेअर करते. तर ते सगळे कंटेंट तुम्ही बनवा. आणि तुमचं जर डान्समध्ये असेल तर तुम्ही डान्स करा, तुमचं जेही तुम्हाला आवडतं ते सगळं एकदा ट्राय करा.
मिनिमम मी अर्निंगचा प्रश्न जो उपस्थित केला होता, बरेच जण म्हणतात की आम्ही प्रति महिन्याला एक आयफोन घेणे एवढी आम्हाला अर्निंग वगैरे मिळते, तशी काही अशी माहिती आहे?
बघा, स्टार्टिंगला तुम्हाला 1-2 वर्ष असं नाही की तुम्हाला लगेच ते भेटेल, पण एक टायमानंतर तुम्हाला भेटेल. पण माझी अर्निंग आत्ताच आहे, चांगली आहे अर्निंग.
तुमची अर्निंग? साधारण अँड्रॉइड मोबाईल घेण्यापुरती किंवा आयफोन
माझ्याकडे iPhone 16 Pro Max आहे.
घेण्यापुरती, प्रति महिन्याला घेण्यापुरती एवढी अर्निंग
आहे आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांची आई पण माझ्यासोबत आहेत. कशा पद्धतीमध्ये मुलीला सपोर्ट वगैरे करता? ती रील स्टार म्हणजे रील्स बनवणं किंवा यूट्यूबवरती सोशल मीडियावरती मुलीला आहे ना खूप अडचणींना सामोरं, तुम्ही कसा सपोर्ट करता? सपोर्ट कसा करता?
मला नको ग.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर त्यांच्या चेहऱ्या एक वेगळं हास्य जरी असलं तर त्यांच्या मुलीच्या आलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्की समजलं असेल. आणि आणखीन काही नवीन अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबडी, या Thane.